भोईवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर दोनशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक पंचवीस, ज्यामध्ये अपहरण आणि खुनाचा गुन्हा दाखल होता, त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखेचे घटक दोनचे पोलीस निरीक्षक सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Mali, P S I Ravindra Patil आणि त्यांच्या टीमनं केला, ज्यामध्ये असं निष्पन्न झालं की यातील मयत फरन फरहत शेख राहणार भिवंडी, वय बावन्न वर्ष, याचा अपहरण करून खून करण्यात आला आहे. ज्याच्यामध्ये आरोपी काजूकुमार राजेंदर राम, मूळ राहणार जौनपूर उत्तर प्रदेश, याने त्याचा खून केला आहे आणि तो आरोपी खून करून नंतर उत्तर प्रदेश या ठिकाणी पळून गेला होता. आमच्या टीमने त्याला ताब्यात घेतलं आहे. खुनाचं कारण हे एकंदरीत अनैतिक संबंध किंवा मयत जो होता तो आरोपीला वारंवार शरीर सुखाची मागणी करत होता आणि नैतिक आणि अनैसर्गिक संबंधाची मागणी करत होता, असं प्राथमिकदृष्ट्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. सध्या आरोपी हा पोलीस कस्टडीमध्ये आहे.
काय दोघांचा संबंध काय होता?
मयत याचा काही लूम्स आहेत भिवंडी परिसरामध्ये आणि आरोपी आणि आरोपीचे वडील हे लूममध्ये लूम कामगार लेबर वर्कर होते.
उद्या उद्या घुमा इकडे बंद करा, अच्छा.
हाँ. बोले.
और एक मिनट सर, सर सर हिंदी मध्ये, हाँ, हिंदी सर.
सत्रह अप्रैल में भिवंडी में भोईवाड़ा पुलिस स्टेशन में दो दो सौ अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक पंचवीस किडनैपिंग विद मर्डर का ऑफेंस गुना रजिस्टर था, जिसका पैरेलल इन्वेस्टिगेशन समांतर तपास क्राइम ब्रांच के यूनिट टू के पी I Janardan Sonawane, A P I Mali, P S I Patil और उनके टीम ने तपास किया, जिसमें ऐसा निष्पन्न हुआ कि मयत फरहत शेख इसका मर्डर हुआ है. इसके इसमें जो आरोपी निष्पन्न हुआ काजू कुमार राजेंद्र राम, मूल रहने वाला जौनपुर उत्तर प्रदेश, उसको वहाँ से हमने हमारी टीम ने अरेस्ट किया है, जिसका कारण ये इन्वेस्टिगेशन में जो प्राइमरी इन्वेस्टिगेशन में सामने आया है, वो जो मयत है वो आरोपी को अनैसर्गिक संबंध के लिए प्रेस करता था, उसके उसके लिए उसको तकलीफ देता था. इसके कारण आरोपी ने ये मयत का मर्डर किया, ऐसा प्राइमरी इन्वेस्टिगेशन में निष्पन्न हुआ है. अभी आरोपी पुलिस कस्टडी में है.
सर, कैसे कैसे इसने इसको किडनैपिंग किया, क्या कुछ जानकारी सामने आई?
सर, आरोपी ने
वो वहाँ से मोटरसाइकिल पे उसको कुछ बातें करते हुए लेके गया. वहाँ पे भोईवाड़ा पुलिस स्टेशन के एरिया में उसको जाके उसने पत्थर से और बाकी जो वेपन्स है उससे उसने मर्डर किया.
सर, आरोपी ने फिरौती भी मांगी थी, इस बारे में कहा है.
बातचीत सामने. आरोपी ने फिरौती भी मांगी थी घर वालों से.
हाँ, वैसा अभी प्राइमरी इन्वेस्टिगेशन में निष्पन्न हुआ है कि आरोपी ने उसके घर वाले को कुछ फ़ोन करके पैसे की वगैरह कुछ डिमांड की थी. अभी उसके बारे में आगे हम इन्वेस्टिगेशन करेंगे.
सर, आरोपी का बैकग्राउंड क्या है?
सर, आरोपी की उम्र की?
आरोपी और उसके जो पिता है वो वहाँ पे लेबर काम करते हैं, जो लूम में, भिवंडी के लूम में लेबर काम करते हैं. तीन चार साल से वो भिवंडी में लूम में लेबर का काम कर रहे हैं.
सर, आरोपीचं वय वर्ष काय आहे?
आरोपीचं वय आहे एकवीस वर्ष. ठीक आहे, thank you.
तीन मिनिट.
खुनाचा धक्कादायक प्रकार जो आहे तो घडलेला आहे आणि एकवीस वर्षीय तरुणाच्या माध्यमातून ही हत्या जी आहे ती करण्यात आलेली आहे. पेपर दे, पेपर. पेपर दे मग. खुनाचा धक्कादायक प्रकार जो आहे तो घडलेला आहे. अपहरण करून खून करणाऱ्या आरोपीला जे आहे ते ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि संपूर्ण माहिती ठाणे क्राईम ब्रांचचे उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी माध्यमांशी बोलताना जे आहे ते दिलेले आहे. भोईवाडा पोलीस ठाणे हद्दीत करवली गाव स्मशानभूमीच्या पुढे पाचशे मीटर अंतरावर खाडी शेजारी भिवंडी येथे अज्ञात आरोपीने मयत फरहत इकलाक अहमद शेख यांना कोणत्या तरी हत्याराने मारून जीवे ठार मारल्याचं भोईवाडा पोलीस हद्दीत जे आहे ते घडलं होतं. आणि समोरच्या दृश्यामध्ये आपण बघू शकतो, हाच तो एकवीस वर्षीय आरोपी आहे ज्याच्या माध्यमातून हा खून करण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण खुनाचा तपास जो आहे तो ठाणे क्राईम ब्रांचच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. अपहरण करून खून करण्यात आलेला आणि या संपूर्ण प्रकरणाच्या बघू शकतो, चौकशी केल्यानंतर, तपास केल्यानंतर या एकवीस वर्षीय आरोपीच्या मुसक्या आवळण्यात क्राईम ब्रांचला जे आहे ते यश आलेलं आपल्याला पाहायला मिळते.
ओके सर, त्याला घेऊन ये.